Palghar जिल्ह्यातील बोईसरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. शनिवारची रात्र घरात व परिसरात सर्वजण गाढ झोपेत आणि अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयानक आहे. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कृताली कनिष्क पाटील वय वर्ष 32 असं मृत महिलेचं नाव आहे. शनिवारी रात्री सर्वजण जेवण करून झोपी गेले असता आरोपी पती कनिष्क सुरेंद्र पाटील याचे पत्नीशी घरगुती कारणावरून भांडण झालं. ते भांडण टोकाला गेलं आणि आरोपीने पत्नीचा गळा आवळून खून केला. ही घटना शनिवारी पहाटे 2 ते 5च्या दरम्यान घडल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान भांडण झाल्यानंतर आरोपीने डहाणू तालुक्यात राहणाऱ्या कृतालीच्या कुटुंबियांना फोन करून ती बेशुद्ध पडल्याची माहिती दिली. दरम्यान पत्नीने आत्महत्येचा प्रयत्न केल्याचे भासून त्याने पत्नीला बोईसर येथील ग्रामीण रुग्णालयात नेलं. तपासणीनंतर डॉक्टरांनी रुग्णाचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर प्राथमिक तपासणीअंती पोलिसांना मृताच्या गळ्यावर खुणा आढळून आल्या. त्यामुळे पतीवर पत्नीचा खून केल्याचा संशय व्यक्त होऊ लागला. त्यानंतर डॉक्टरांकडून मिळालेल्या प्राथमिक शवविच्छेदन अहवालानुसार असा निष्कर्ष काढण्यात आला की कृतालीचा गुदमरल्यामुळे मृत्यू झाला आहे. MIDC Tarapur पोलिसांनी चौकशी केली असता आरोपीनं खुनाची कबुली दिली. या जोडप्याने 2017मध्ये प्रेमविवाह केला होता. ते वेगवेगळ्या जातीचे होते. या दाम्पत्याला 4.5 वर्षांचा मुलगा आहे.